शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जोरदार इन्कमिंग. संतोष भवन भागातील शेकडो नागरिकांनी हाती घेतला भगवा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या कार्याला प्रेरित होऊन वसईतील संतोष भवन येथील अनेक सक्रिय पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जिल्हाप्रमुख प्रवीण म्हाप्रळकर, उपजिल्हाप्रमुख दिलीप चेंदवणकर, तालुका प्रमुख काकासाहेब मोटे, महिला विधानसभा संघटक हेमलता भगत, विभाग प्रमुख दिलीप कुवेसकर, उपविभाग प्रमुख प्रकाश गावड, शाखा प्रमुख तुकाराम तिवरेकर, सुधाकर भुवड उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख अकबर शहा यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यामध्ये प्रामुख्याने उत्तर भारतीय नागरिकांचा तसेच स्थानिक आदिवासी समाजाच्या आणि मुस्लिम समुदायाच्या महिला पुरुषांचा समावेश आहे. यामध्ये अब्दुल शेख, अनवर इलियास शेख, अमन तिवारी, इस्तेखार खान, इम्रान अन्सारी, प्रमोद कलामुद्दीन, अक्रम हाशमी, अनवर शेख, रफिक हसन अन्सारी, सबीन शहा, रुबीना हाशमी, अकिलमा शेख, रुही सिद्दीकी, रेहना शेख, रुबी अली शेख, मेहनत परवीन, सोनी परवीन शेख, आशिया खान, रहमत अली, अब्दुल खान, मोहम्मद मोहम्मद खान, इम्रान अन्सारी, तुफिक खान, दिनेश सबीना, संचिता नुरजा, यास्मीन खान, अब्दुल अक्काताई, भगवान सुतार, संजिता गौतडे, नीता शिगवण अशी प्रवेश केलेल्या महिला पुरुषांची नावे आहेत. आगामी काळात याहून अधिक पक्षप्रवेश या भागात घेतले जाणार असल्याची माहिती तालुका प्रमुख काकासाहेब मोटे यांनी दिली आहे. आगामी वसई विरार महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात इन्कमिंग वाढले असून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कार्याने प्रेरित होऊन आम्ही मशाल हाती घेतली असल्याचे प्रवेश केलेल्या नागरिकांनी म्हटले आहे. यावेळी पदाधिकारी, शिवसेना महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.